निसर्गाच्या सौंदर्यात भर टाकणारा सुंदर पक्षी म्हणजे मोर. याच्या आकर्षक रंगामुळे या पक्षाला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मान्यता दिलेली आहे. मात्र रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कशेडी गावात 2 ते 3 दिवसांपूर्वी शिकारीसाठी येणाऱ्या काही अज्ञात लोकांनी राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोराची हत्या केली असल्याचे आरोप कशेडी गावचे दीपक डांगे व अभिजित दरेकर यांनी केलेले आहेत. खरं तर मोर राष्ट्रीय पक्षी असल्याने त्याची हत्या करणे गुन्हा आहे. मात्र राजरोस फिरत असणाऱ्या या शिकाऱ्यांवरती कारवाई कधी होणार? फॉरेस्ट विभाग याकडे लक्ष देणार का? फॉरेस्ट विभाग याकडे गांभीर्याने पाहणार का? असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. कशेडी येथे झालेल्या मोराच्या हत्येनंतर कशेडी गावचे अभिजित दरेकर व दीपक डांगे यांनी माध्यमांशी संवाद देखील साधलेला आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले.
माझं नाव दीपक सखाराम डांगे, राहतो बावीच्या वाडीवरती, गजानन मंदिर. तर मी ही शेती करतो, भात शेती. तर इथं कायमचा एक मोर होता, तो ह्या झाडावर शेवरीच्या बसायचा नेहमी. आम्ही त्याला काय पिटलीत नव्हतो, काहीच आम्ही त्याला करत नव्हतो. तर इकडं आमच्या घरापर्यंत फिरायचा वगैरे सर्व काय आम्ही त्याला फोटो बिटोचं काढायचो. आणि ह्या 2 दिवसापूर्वी त्याला कुणीतरी शिकार करून मारल्या गेलेल्या माझ्या शेतामध्ये. तो मी 2 दिवस शेतामध्ये फिरून बघितला, पण काय मग जर तो एक घारीचा पक्षी आहे, तो मारतो मोर, नाही असं नाही, पण तो म्हटलं तर घारीने मारला असेल तर आम्हाला लय थोडा सापडेल नक्की कुणी मारलंय ते. तर इथे तिथं काही सापडलेलं नाही, फक्त पिसं सापडलेत. म्हणून आम्ही ही थोडीशी तपासणी करतोय.
आत्ताच जी आम्हाला बातमी कळली, तो आमच्या शेजारचा आमचा दीपक सखाराम डांगे, दीपादा, त्याने आम्हाला बातमी दिली. आम्ही या कशेडी गावातले रहिवासी आणि मुळात आम्ही दरेकर मोरे. हे जे मोर आहे तो आमचं देवक आहे आणि त्याची कोणीतरी निर्घृणपणे हत्या केलेली आहे. तो कायम इथं बसलेला असायचा, त्याचं वास्तव्य या शेवरीच्या झाडावर होतं आणि दादाने सांगितल्याप्रमाणे त्याला कोणीतरी मारून त्याची शिकार करून त्याची पिसं, मयूरपंख हे आमच्यासाठी देव असल्यामुळे आम्ही आमचं देवक आहे ते, आम्ही त्याची पूजा बिजा करतो. फक्त पंखाची, ते सुद्धा पंख मोराने गाळलेली पंखाची पूजा करतो. ते बघा आता ते शेतामध्ये इतके मोराची पिसं पडलेली आहेत आणि त्याला कोणीतरी मारून केलेलं आहे. तर आमचं एक प्रशासनाला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला एक कळकळीची विनंती आहे की जे असे कोण शेतकरी आहे, शिकार करणारे जे शिकारी लोक आहेत यांना तुम्ही चाप बसवावा. आणि या भागामध्ये CCTV बसवलीत तर त्या मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. आमचं जरी दैवत असलं तरी मोर हे राष्ट्रीय पक्षी आहे, त्याचं संगोपन आणि संरक्षण झालं पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आणि तुमच्याद्वारे तुम्ही ते शासनाला कळवावं. आणि मोर मारणे म्हणजे एक प्रकारचा हा मोठा गुन्हा आहे आणि अशा लोकांना त्याच्यावरती चांगली शिक्षा झाली पाहिजे आणि ह्या मोर मारलेल्या ह्या मोराची सखोल चौकशी व्हावी अशी आम्ही एक विनंती करतो. धन्यवाद.